जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या tarkari मार्केटमध्ये तरकारीची आवक पावसामुळे कमी झालेली आहे, तरी देखील नारायणगावच्या मार्केटमध्ये व्यापारी, आडतदार, बाजार समितीचं संचालक मंडळ यांचं नियोजन चांगलं असल्यामुळे tarkari भाजीपाल्याला चांगला बाजारभाव मिळतोय. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी tarkari भाजीपाल्याला नेमका बाजारभाव काय मिळाला, आवक जास्त कशाची झाली, बाजारभाव कशाचे वाढले, बाजारभाव कशाचे पडले, आपण जरा समजून घेऊया. भाऊ नमस्कार. आज बारा जुलै दोन हजार पंचवीस, सुरुवात करू फ्लावर कोबीपासून.
नमस्ते नमस्ते. फ्लावरला आज आवक कमी होती थोडी आणि मागणी जास्त असल्यामुळं फ्लावरचे चांगल्या मालाचे बाजार पंचवीस पासून तर तेहतीस रुपये किलोपर्यंत झाले. पण त्यातल्या जर उच्च प्रतीचा माल जर असेल तर ती अठ्ठावीस ते बत्तीस तेहतीस रुपये चौतीस रुपये खपले.
कोबी,
कोबीच्या बाजारावर थोडी कोबीच्या बाजारावर थोडी पडझडच आहे. कोबी हलके मालाला अजिबात गिऱ्हाईक नाही, त्यामुळे हलके मालाचे बाजार पाच सहा सात रुपये किलो, बदले माल चार पाच रुपये किलो, परंतु चांगले माल चौदा रुपये पंधरा रुपये किलो, त्यातल्या त्यात बारा रुपये तेरा रुपये जास्त विक्री झाली मालांची.
काकडी,
काकडी आज मार्केटला कमी असल्यामुळे काकडीचे बाजारभाव चांगले चालले. आज पंचवीस रुपये किलो काकडे खपले आज चांगले.
दुधी भोपळा,
दुधी भोपळा आवक अल्प प्रमाणात आहे आणि मागणी जास्त आहे दुधीला सध्या. पाऊ ह्या वातावरणामुळे दुधी बरेचसे वेलवर्गीय भाजीपाला जो आहे तो खराब झालेला आहे.
डांग्या भोपळा, डांग्या भोपळा,
हा डांगे भोपळे शंभर रुपये दहा किलो खपले, शंभर रुपये दहा किलो, दहा ते बारा.
मका, मका,
हा मका चांगल्या प्रतीच्या मका पंधरा सोळा सतरा रुपये आठ रुपये किलो, आणि हलक्या ज्या बिट्ट्या आहेत चांगल्या बिट्ट्या असेल तर दहा बारा रुपये किलो, आणि एकदम हलके बिट्ट्या असेल तर मग पाच रुपये सहा रुपये किलोपर्यंत संपले.
बीट,
बिटाचे बाजारभाव चांगले, बिटची आवक नव्हती पण चांगली बिट पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये संपली तरी.
चवळी,
चवळीचे आज बाजारभाव पडले बऱ्यापैकी. काल ज्या चवळ्या पाचशे सव्वा पाचशे खपल्या त्या आज चवळ्या चारशे सव्वा चारशे, म्हणजे कमीत कमी किलो दहा रुपयाप्रमाणे आज बाजारभाव पडले चवळीला.
घेवडा,
घेवड्याची आवक नाहीच नाही म्हटलं तरी चालेल. घेवडा पापडी आवकच नाही बाजारात सध्या.
लसूण,
लसूण काय लसणाचे बाजारभाव, लसूण पण यावर्षी बाजार मंदीच आहे. लसणाचे बाजार लसूण यावर्षी चांगले माल ऐंशी रुपये किलोपर्यंत आहे, हलके माल तीस चाळीस पन्नास रुपये किलो आहे.
कांदा,
कांदे पण बाजार पडले थोडे, पंधरा सोळा रुपये किलो चांगले कांदे.
भेंडी,
भेंडीचे बाजारभाव चांगले, भेंडी पन्नास पंचावन्न साठ रुपये गिराईक डिमांड करते भेंडीला.
गवार,
गवार अजिबात नाही, गवारी आज हजार रुपये सर्रास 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 हजार रुपये खपले, सर्रास अकराशे रुपये एका दरावर संपला गवारचा.
दोडका.
दोडका सहाशे सातशे रुपये दहा किलो.
प्रामुख्याने आजचे बाजारभाव जे आपण पाहतो म्हणजे वांगी, हिरव्या मिरच्या, ढोबळी मिरची याला बाजारभाव काय मिळाला?
हिरव्या मिरच्या ज्या काळ्या तलवारीवर तलवार व्हायची आहे मिरचीची चांगली सुपर माल, त्याचे बाजारभाव आजही साडेसहाशे सातशे रुपये. माल चांगले सुपर आहेत आणि त्याला जे लोकलचे गिऱ्हाईक आहे डिमांड करते, त्यामुळे त्या बाजार त्या मालाला बाजारभाव आहे. आणि मिरचीमध्ये म्हटलं तर चांगल्या ज्वेलरी सुपर मिरच्या किंवा ज्या नवीन व्हरायटी पावसाळ्या सातशे शहाऐंशी ह्या व्हरायटी सुद्धा आज सातशे साडेसातशे रुपये दहा किलो खपले आहेत. परंतु ज्या जुन्या मिरच्या आहेत, एकदम जून बॉ एक दोन तीन महिन्याच्या मिरच्या आहेत, त्यांना मागणी नसून आणि माल पूर्णपणे हलके झाल्यामुळे ते माल तीस पस्तीस चाळीस रुपयेपर्यंत एखादा अर्धा पंचेचाळीस रुपये किलो संपले.
वांगी,
वांगी नाहीच आवक, वांग्याचे बाजारभाव साडेसातशे आठशे रुपये दहा किलो.
आता सध्या पाऊस उघडलेला आहे, पण अगोदरचा जो पाऊस पडला त्याच्यामुळे शेतामध्ये ज्या tarkari होत्या त्या बऱ्यापैकी संपलेल्या आहेत. सध्या आवक जास्त कशाची आहे, बाजारभाव जास्त कशाला आहे आणि बाजारभाव पडलेत कशाला?
सध्या पावसामुळं बरेचसे तरकारीची आवक घटलेली आहे, बरेचसे माल पावसामुळे खराब झाले आहे. आता मार्केट यार्डात जर तसं पाहिलं तर चाळीस टक्के माल तर सध्या खराबच येतोय. त्यात फ्लावर आहे प्रामुख्याने, फ्लावर पन्नास ते साठ टक्के फ्लावर हा काळा डाग आला येतोय. काळ्या डागाचा माल असल्यामुळं त्या काळ्या डाग मालाला अजिबात गिऱ्हाईक नाही. जर चांगला नॉर्मल थोडासा हलका माल असेल तो वीस रुपये किलो खपतोय. बाकी दुसऱ्या तरकारीमध्ये आज सिमला मिरचीला पण प्रचंड प्रमाणात थ्रिप्स आलेले आहे, परंतु इंडस जी व्हरायटी आहे सिमला छोटी ती साठ रुपये किलो संपते आजही. दुसरं पाहता कोबी, कोबी कोबीला पण अतिपावसामुळे अतिवृष्टीमुळे थोडा घाण्या टाईप रोग आलेला आहे, त्या कोब्या सडतात. बरेचसे माल ज्या लॉंग रूटच्या ज्या मार्केट आहेत त्यांना पोचत नाहीत, त्यामुळं थोडे थोडे मार्केटचे मार्केटला बाजार रिवर्स झाले आहेत. मिरच्या पण अतिशय पावसामुळे मिरच्या सुद्धा ह्या वर्षी लवकर खराब झाल्या, त्यामुळे लवकर सीझन ओळखला आहे. दुधी भोपळ्याचं प्रमाण पण अतिशय, दुधी भोपळ्याला काळा टिपका आलेला आहे. दुधी भोपळे हलके झाले, चांगले मालाला गिराईक आहे मालाला, पण गिराईक चांगल्या मालाला डिमांड करते, हलके माल आहे ना अजिबात म्हणजे डिमांड करत नाही.
गाजर सध्या कमी दिसतोय, गाजराला बाजारभाव काय
गाजर नाही या दिवसात, गाजर नसतंच या दिवसात. या थोडंफार म्हणजे स्टोअरचं असतं, एम पी मधून गाजर येते, एम पी मधून हे गाजर एम पीला एम पीला जे गाजर एम पीला बीट गाजर आणि बटाटा हे तीन गोष्टी त्या स्टोअरमध्ये स्टोअर करून ठेवतात बर्फाच्या ह्याच्यात ते.
आहे? थोडंफार दिसतो ना.
आणि मग आता सगळीकडे जे संपले की मग आता इथून पुढे बटाटे, बीट, गाजर आणि बटाटे त्यांचं चालू आहे. त्यामुळे हे गाजर एम पीचा आहे सध्या, त्याचे बाजारभाव पंधरापासून तर पंचवीस रुपयापर्यंत आहेत चांगले माल.
लिंबू काय भाव? लिंबू
लिंबू तर मार्केटला आवक नाहीच आहे, पण लिंबाचे बाजार प्रचंड पडले आहेत, काय वीस पंचवीस रुपये किलो चांगले माल आले तर वीस पंचवीस रुपये किलो संपतात.
तोंडलीची पण आवक जरा मध्यम दिसते.
तोंडलीची आवक नाहीच आहे, तुम्हाला सांगतो ना, पावसामुळे तोंडली पण आवक नाही. तोंडली जर सुपर तोंडली आली तर रिटेल काउंटरचं जे गिऱ्हाईक आहे ते सकाळचं सहाशे रुपयापर्यंत तोंडली घेतं, पण थोडी उन्नीस वीस तोंडली असेल तरी पन्नास रुपयेपर्यंत खपतात. बदला तोंडली सुद्धा सध्या पस्तीस ते चाळीस रुपये संपतात बदला तोंडली.
फरशी,
फरशी नाही, फरशी आली तर आठशे नऊशे हजार रुपये दहा किलो.
चवळी,
चवळीचे बाजार पडले ना, तुम्हाला सांगितलं माशी चाळीस रुपये किलोपर्यंत आज चवळी झाली, चाळीस बेचाळीस त्रेचाळीस रुपये चवळी झाले आज, थोडे बाजार पडले चवळीचे.
वालवड वगैरे मार्केटला येते?
वालवड येतच नाही ना आता सध्या, अजून सीझन नाही वालवडचा, येईल थोडासा वेळ जाईल, परंतु वालपापडी वगैरे आता एक आठ आठ पंधरा दिवसामध्ये वालपापडी चालू होतील. आणि जे जुने माल होते हे पावसामुळे गेले प्रचंड, घेवड्याला पण घेवडा आम्हाला ह्या दिवसात प्रचंड किडीचं प्रमाण असतं, त्यामुळे घेवडे पण बरेचसे गेलेले आहेत त्यावेळेस.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या tarkari मार्केटमध्ये मका, फ्लावर, कोबी, दोडका, गवार, चवळी, वांगी, आघोरी वांगी, साधी वांगी, दोडका, त्याचबरोबर दुधी भोपळा, डांग्या भोपळा, भेंडी या सगळ्या भाजीपाल्याचे बाजारभाव वाढलेले आहेत. फ्लावर कोबीला थोडासा घाण्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे बाजार कमी जास्त होत आहेत. काकडीचे आज बाजारभाव जास्त आहेत. सगळ्यात जास्त म्हणजे गवार कमी आवक झाल्यामुळे त्याचे बाजारभाव चांगले पाहायला मिळतात. चवळीचे देखील बाजारभाव मध्यम आहेत. मक्याची आवक जरी चांगली असली तरी त्याचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या tarkari मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचा ताजा माल येत असल्यामुळे व्यापाऱ्यांना माल ताजा मिळतो. शेतकरी बांधवांच्या डोळ्यासमोर मालाची विक्री होते, त्यामुळे चार पैसे अधिकचे मिळतात. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं देखील लक्ष चांगलं राहतं, त्यामुळे शेतकऱ्यांचं या मार्केटमुळे फायदा होताना आपल्याला पाहायला मिळतो. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.